Hello friends, welcome to Bright Future Classes या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो, मी शुभम पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बघणार आहोत इयत्ता 10वी विषय मराठी धडा 8वा वाट पाहताना याचा संपूर्ण स्वाध्याय. चला तर मग मित्रांनो बघूया पहिला प्रश्न. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला आकृती दिलेली आहे, ती पूर्ण करायची आहे. बघूया. लेखिकेने बालवयात उन्हाळ्याच्या सुट्टीत अनुभवलेली गोष्टी या आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. अंगणातले हजारी मोगऱ्याचे झाड, सकाळी सकाळी शनिवार वाड्यात जाऊन वेचून आणलेली बकुळीची फुले, माठातले वाळा घातलेले पाणी, आई आत्याची कुरड्या पापड्यांची घाई, अंगणभर पसरलेली वाळवणे, कैरीची झाड आणि पन्हे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. पुस्तकांच्या वेगळ्या जगात लेखिकेला भेटलेली गोष्ट हे आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहे. बघूया याचं उत्तर. न पाहिलेला देश, न पाहिलेली माणसे, न अनुभवलेले प्रयोग, न जुळणारा थक्क करणाऱ्या अनेक गोष्टी. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. पोस्टमनची गुणवैशिष्ट्ये हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. नुसता पत्रे पोहोचवणारा सरकारी नोकरी नाही, भला माणूस आहे. माणसा माणसांमध्ये भावनेची नाती निर्माण करणारे पूल आपल्या मुलाला दाखवतो. म्हातारीचे वाट पाहणे सुखाचे करणारी, म्हातारीचे वाट पाहणे सुखाचे करणारे रीत जाणतो. बघूया पुढची आकृती. लेखिकेला वाट पाहायला लावणाऱ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांगायच्या आहेत. बघूया याचं उत्तर. कोकिळेचा कुहू कुहू आवाज, परीक्षेनंतरची सुट्टी, गोष्टी कवितांची पुस्तके, उंबराच्या झाडावर बसणारा पोपटांचा थवा, कविता. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. त्याआधी मित्रांनो जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या स्वाध्यायाचे नवनवीन व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचत जातील. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. कारणे लिहा. या ठिकाणी आपल्याला कारण सांगायचं आहे मित्रांनो. आवाजाची वाट पाहण्याचं सार्थक व्हायचं याचं कारण काय? बघूया याचं उत्तर. आवाजाची वाट पाहण्याचं सार्थक व्हायचं कारण पहाटे कुहू कुहू ऐकू यावा ही रात्री झोपताना बागडलेली इच्छा पहाटे पहाटे पूर्ण होईल. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. म्हातारीच्या तोंडावर समाधान पसरायचं कारण काय ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर.
म्हातारीच्या तोंडावर समाधान पसरायचं कारण दूर परगावी राहणारा आपला मुलगा आपली आठवण काढतो, आपल्याला तो त्यांच्याकडे नेणार आहे या कल्पनेने तिचे मन सुखायचे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. पुस्तक वाचण्याची वाट पाहताना उन्हाळ्याच्या आधीचा काळ लेखिकेला वेड लावायचा, कारण काय? बघूया याचं उत्तर. पुस्तक वाचण्याची वाट पाहण्यात उन्हाळ्याचा आधीच काळ लेखिकेला वेड लावायचा, कारण पुस्तकातून भाषेची शक्ती, लेखकांच्या प्रतिभेची शक्ती समजू लागली होती. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. पोस्टमन मनांचं कोरपत्र वाचतो, कारण? बघूया याचं उत्तर. पोस्टमन मनांचं कोरपत्र वाचतो कारण त्या म्हातारीला पुत्रभेटीचा आनंद मिळावा आणि तिचे शेवटचे दिवस समाधानात जावे अशी पोस्टमनची इच्छा होती. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. तुलना करा. व्यक्तीशी मैत्री. आपण त्या व्यक्तीला हाक मारतो, तिच्याकडे धावतो, मनसोक्त गप्पा मारतो, ती व्यक्ती प्रतिसादही देते, व्यक्ती हवी तेव्हा भेटू शकते. कवितेशी मैत्री. कविता तिच्याकडे धाव घेऊनही भेटत नसे, मात्र ती प्रसन्न झाली तर कधीही धावत येऊन भेटे. कविता मात्र खूप वाट पाहायला लावते. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. वाट पाहणे या प्रक्रियेबाबत पुढील मुद्द्यांना अनुसरून लेखिकेचे मत लिहून तक्ता पूर्ण करायचा आहे. बघूया याचं उत्तर. वाट पाहणे प्रक्रियेत समाविष्ट गोष्टी: दुःख, काळजी, अस्वस्थता, तडफड इत्यादी. वाट पाहणे प्रक्रियेतून माणसाने शिकायच्या गोष्टी: धीर धरणे, संयम बाळगणे, एखाद्या गोष्टीवरचा विश्वास घट्ट करणे इत्यादी. वाट पाहण्याचे फायदे: सुखाची चव वाढते, यशाची गोडी वाढते, प्रेमातली मायेतली तृप्ती वाढते, आयुष्याबद्दलची ओढ वाढते, असे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा, स्वमत. पाठाच्या शीर्षकाची संपर्कता तुमच्या शब्दात सांगायची आहे. बघूया याचं उत्तर. अरुणा ढेरे यांचा वाट पाहताना हा अत्यंत हृदय ललित लेख आहे. जीवनातील एक मूलभूत महत्वाचे तत्व या लेखात या उलगडून दाखवतात. तसे पाहिले तर माणूस वाट पाहत पाहतच वाटचाल करीत असतो. प्रत्येक पावलावर त्याच्या मनात नंतर काय होईल, माझ्या स्वप्नाप्रमाणे कल्पनेप्रमाणे घडेल ना, अशी तगमग असते. हीच तगमग त्याला पुढे जायला, जीवन जगायला लावते. हे तत्व लेखिकांनी अनेक उदाहरणांच्या सहाय्याने स्पष्ट केले आहे. सुट्टीतल्या सगळ्या गोष्टी जगायला मिळतील या आशेने लेखिका सुट्टीची वाट पाहत अनेक अनोळखी प्रदेश, उंबराच्या झाडावर बसणाऱ्या पोपटांच्या थव्यामुळे हिरवेगार बनलेले ते झाड पाहून लेखिकांचे मन हळवे कोमल होऊन जाते. त्यातच त्यांच्या कवितांची मूळ रुजतात. वाट पाहण्याने त्यांची निर्मितीशीलता जागृत होते. आत्याची वाट पाहताना त्यांचे मन अस्वस्थता आणि अनामिक भीती यांनी भरून जाते. या सर्व जगण्याचाच अनुभव होता. अस्वस्थता, हुरहुर, दुःख, तगमग, शंकाकुलता हे सारे भाव पोस्टमनला भेटलेली म्हातारी तसेच शेतकरी, वारकरी, भक्त यांच्या चेहऱ्यावर लेखिकांना गवसतात. अशा प्रकारे जगण्याच्या मुळाशीच वाट पाहण्याची भावना असल्याचे भान लेखिका या लेखातून वाचकांना देतात. म्हणून वाट पाहताना हे शीर्षक अत्यंत संपर्क आहे. माणसे, प्रसंग, त्यांचा सहवास घडणाऱ्या पुस्तकांची वाट पाहणे अत्यंत रमणीय होते. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. म्हातारीचं वाट पाहणं सुखाचं करण्यासाठी पोस्टमनने केलेली युक्तीबाबत तुमचे मत लिहायचे आहे. बघूया याचं उत्तर. एखादी निर्जीव वस्तू पोहोचती करावी त्याचप्रमाणे तो पोस्टमन पत्रे देत नसे, कारण पत्रे ही निर्जीव वस्तू नसतात. ती माणसांच्या सुखदुःखांनी, आशा आकांक्षांनी भरलेली असतात. त्यात माणसांचे मन असते, हृदय असते. पत्रांचे हे स्वरूप चित्रपटातल्या त्या पोस्टमनने जाणवत होते. म्हणून तो अंध म्हातारीला मुलांचे काल्पनिक पत्र वाचून दाखवतो. ते पत्र खोटे असते, मजकूर खोटा असतो. त्या अंध म्हातारीच्या मुलांना स्पर्श सुद्धा त्या पत्राला झालेला नसतो. पण म्हातारी सुखावते. तिचे उरलेले दिवस आनंदात जातात. त्या विपरीत स्थितीने पोस्टमनचे मन खळखळते, पण म्हातारी सुखावते. पण म्हातारी सुखावणे हे अधिक मूल्ययुक्त होते. आपल्या मुलालाही तो पोस्टमन हीच उदात्त शिकवण देतो. मुलातला माणूस जागा करतो. माणसाशी माणसासारखे वागण्याची ही महान शिकवण होती. प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना असे माणूसपण शिकवले पाहिजे, तरच मानवी समाजाला भविष्य आहे. अशा प्रकारे आपलं मत या ठिकाणी स्पष्ट करता येईल मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. वाट पाहणे एक सुखाची गोष्ट नसली तरी अनेक गोष्टींचे मोल जाणवून देणारी आहे. या विधानाची सत्यता पटवून द्या. बघूया याचं उत्तर. वाट पाहताना या पाठात लेखकांनी जीवनाचा एक सुख मंत्रच सांगितला आहे. वाट पाहणे हा तो मंत्र होय. कोणत्याही गोष्टीसाठी वाट पाहायला शिकले पाहिजे असे त्यांचे सांगणे आहे. वाट पाहणे हे तसे कधीच सुखाचे नसते. आपल्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी, एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपले मन अधीर झालेले असते. मन शंकेने व्याकुल होते. हवी ती गोष्ट आपल्याला मिळेल का असा प्रश्न मनात काहूर माजवतो. जे आपल्याला दृष्टीने मोलाचे आहे हे शोधण्याची दृष्टी या वाट पाहण्यातून मिळते. आपल्या दृष्टीने मोलाच्या असलेल्या गोष्टी मिळाल्या तर आपले जीवन समृद्ध होते. समृद्ध जीवन जगणे हेच तर प्रत्येक माणसाचे ध्येय असते. म्हणून वाट पाहणे त्रासाचे असले तरी अनेक गोष्टींचे मोल ओळखण्यासाठी ते उपयोगी ठरते, हे खरे आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपला वाट पाहताना याचा स्वाध्याय कंप्लीट झालेला आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्या स्वाध्यायाची नवनवीन व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचत जातील. Thanks for watching this video friends.